पोषण ट्रॅकरचा एम पी I N कसा चेंज करायचा त्याविषयी माहिती सांगणार आहे. पहा, प्रथमतः आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्स इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. हे पहा, मी दाबून धरते आणि इथं ऑप्शन आहे इन्स्टॉल, तर आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे म्हणल्यावर इन्स्टॉल केले मी. आणि हे पहा, इथं आपल्याला कन्फर्म करायचं आहे की नाही, त्यासाठी कॅन्सल आणि ओके आलं आहे नाव, तर आपल्याला ओके करायचं आहे, म्हणजे इन्स्टॉल झालं आहे आपलं इन्स्टॉल. आणि मग नंतर आपल्याला प्ले स्टोअरमध्ये जाऊन हे पहा, इथं ऑप्शन आहे प्ले स्टोअर. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इथं सर्च करायचं, सर्च ॲप्स नाव आहे पहा. सर्च केले नाही तर हे पहा, इथं आपलं ऑलरेडी पोषण ट्रॅकरचं ॲप्सचं चिन्ह आहेच, चित्र आहे, तर त्याच्यावरच टच करायचं आहे आपण. आणि हे पहा, इथं नाव आले लगेच इन्स इन्स्टॉल, तर आपल्याला इन्स्टॉलवरती टच करायचे आहे. हे पहा, इन्स्टॉल होते पोषण ट्रॅकर ॲप्स. झाले आपलं पोषण ट्रॅकर ॲप्स ओपन ओपन होईल आता. हे पहा, इथं ओपन नाव आले, तर आपण ओपन करून घेऊयात. ओपन केल्यानंतर असं पोषण ट्रॅकर्स नाव येईल. पोषण ट्रॅकर नाव आल्यानंतर इथं असे तीन ऑप्शन्स येतात, anganwadi worker, supervisor, C D P O, D P O आणि बेनिफिशियरी सिटीजन. आपल्याला प फर्स्ट ऑप्शन सिलेक्ट करायचे आहे, अंगणवाडी वर्कर. केल्यानंतर हे पहा, असं इमेज दिसेल तुम्हाला. आणि मग खाली बाणासारखं चित्र आहे, ती सिम्बॉल आहे पहा, त्याच्यावर टच करा. परत दुसरी इमेज आलेली आहे, इथं बाणासारखी सिम्बॉल आहे, त्याच्यावर टच करा. टच केल्यानंतर इथं खाली डन नाव आलेलं आहे पहा, डन. मग तिथं डन केल्यानंतर इथं तुमच्या भाषा सिलेक्ट करायच्या आहेत. तुमची जी भाषा असेल ती तुम्ही सिलेक्ट करा, इंग्लिश, मराठी. हे का इथं इंग्लिश आहे, तर हिंदी पण करू शकता. हे पहा, इथं मराठी पण करू शकता, पण मला करायची आहे इंग्लिश. ओके.
इंग्लिश केल्यानंतर इथं खाली करायचं कन्फर्म. कन्फर्म केल्यानंतर हे पहा, इथं असं आलेलं आहे. इथं आहे लॉग इन नाव आणि खाली आहे forgot M P I N password. तर तुम्हाला M M P I N change करायचं आहे म्हणल्यावर फॉरगॉट एम पी आय एन पासवर्डवर टच करायचं आहे. टच केल्यानंतर हे पहा, असं ना असं येईल, मोबाईल नंबर आणि गेट ओ टी पी. तर मी मोबाईल नंबर टाकून घेते. मी मोबाईल नंबर टाकून घेतला आहे. मग खाली गेट ओ टी पी नाव आहे, त्याच्यावर टच करा. टच केल्यानंतर हे पहा, इथं ओ टी पी तुम्हाला एक आलेला आहे. वरती तुमचा मोबाईल नंबर असेल आणि खाली असं नाव आहे, एंटर ओ टी पी. तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येत असतो. पोषण ट्रॅकरचा जो फोन आहे ना, नंबर, मोबाईल नंबर आहे ना, तो त्याच्यात त्या मोबाईलवरती तुमच्या ओ टी पी आला असेल, तो तुम्ही घ्यायचा आहे आणि टाकायचा आहे. मी टाकून घेते. हे पहा, मी ओ टी पी टाकून घेतला आहे आणि इथं व्हेरीफाय आणि प्रोसेसवर हे करायचं. टच केल्यानंतर हे पहा, मग नंतर असं पेज ओपन होईल. Set M P I N आणि confirm M P I N. तर तुम्हाला काय करायचं आहे, हे set enter M P I एनवरती जो चार अंकी तुम्हाला जो सोपा वाटतो आहे तो एम पी आय एन मनानेच टाकायचा आहे आणि खाली पण ह्या कन्फर्ममध्ये पण तोच टाकायचा आहे. दोन्ही पण सेम आले पाहिजेत, काहीसुद्धा फरक झाला नाही पाहिजे. तुमचा एम पी आय एन मग ते घेणार नाही. तुम्हाला वरती जो एम पी आय एन टाकायचा आहे तोच खाली पण टाका आणि नंतर सबमिट करा. मी टाकून घेत आहे. हे पहा, मी दोन्ही पण एम पी आय एन टाकून घेतले आहेत. मला जे सोपे वाटत आहेत चार अंक जे माझ्या लक्षात राहतील ते मी वरती जो टाकला आहे तोच खाली पण confirm confirm M P I एनवरती टाकायचा आहे आणि खाली काय करायचं आहे, सबमिट करायचं आहे. सबमिट.